संघवाले काय म्हणतात, नाही नाही ते भावनेचा प्रश्न आहे. पण समता हे आमचं मूल्य आहे ना घटनेचं. आणि माझं म्हणणं आहे कोणतीही घटना, देशाची घटना, आपल्या देशाची घटना किंवा कोणत्याही देशाची घटना ही कोणत्याही धर्मग्रंथापेक्षा श्रेष्ठ आहे. नो बायबल, नो कुराण, काही तुमचा हिंदू धर्माचा जो ग्रंथ आहे, नशीब आपला हिंदू धर्मात एकच ग्रंथ नाही असा. पण सो असं नाही चालणार. संघवाले हायजॅक करणार, कारण आपण सावध असायला हवं. नेहरूंविषयी काही बोलतात, काही बोलतात नेहरूंविषयी, कसलाही इतिहास लिहितात. आता इतके दिवस त्यांनी शाखेवर झेंडा लावला नाही, हे आपल्याला माहिती आहे सगळ्यांना. तिरंगा लावला नाही त्यांनी, हल्ली हल्ली लावायला सुरुवात केली तीस चाळीस वर्षापूर्वी. आणि आता एक पुस्तक प्रसिद्ध झालं आहे, ते राकेश सिन्हा नावाच्या माणसाने लिहिलं आहे. तो आता खासदार झाला भाजपचा, राज्यसभेचा. त्याच्यामध्ये संघाने कसा स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतला हे पूर्ण कहाणी आहे. तो मला तर कमालच आहे.